TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
भारतीय मतदार बंधू आणि भगिनींना आपणास माहितीच आहे, 2024 लोकसभेची निवडणूक जवळ आली आहे. भारतीय न्यायालय निकाल देताना वेगवेगळे मुद्दे विचारात घेऊन त्याचे उत्तर होकारार्थी किंवा नकारार्थी देऊन आपला निर्णय जाहीर करते. त्याच अनुषंगानं मतदान करण्यापूर्वी आपण खालील मुद्दे विचारात घेऊन मतदान करावा असं ॲडव्होकेट प्रकाश सोळंकी यांनी आपले मत मांडले आहे. मागील 10 वर्षात केंद्रात भाजपची सत्ता आहे. खालील मुद्द्यांचा विचार करून आपण सर्व नागरिकांनी मतदान करण्याचं आहे. पुणे शहर आणि परिसरातील कचरा समस्या, सार्वजनिक मुतारी, शौचालय यामध्ये काही सुधारणा झाली का? पुणे शहरातील भवानीपेठ, नानापेठ, गंजपेठ, गुरुवारपेठ, मंडई, सोमवारपेठ, रस्तापेठ, मंगळवारपेठ, शुक्रवारपेठ, महर्षीनगर, मार्केट यार्ड परिसर या ठिकाणी पाहणी केली असता कचरा, सार्वजनिक मुतारी, शौचालय याची अवस्था अतिशय वाईट आहे. यामध्ये कोणती सुधारणा उपाययोजना नाही. भाजपाला गल्लीपासून दिल्लीपर्यंत सत्ता मिळाली. सर्वसामान्य जनतेला काही फायदा आणि बदल दिसून येत नाही. भाजपाला महागाई रोखण्यात यश आलं नाही. भाजपच्या सर्वच महत्त्वाच्या नेत्यांनी विरोधी पक्षात असताना पेट्रोल, डिझेल, गॅस याचे दरवाढी विरोधात आंदोलने केली आहे. मागील 10 वर्षात या जीवनावश्यक वस्तूंचा दर गगनाला भिडलेले असताना भाजपचा कोणताच नेता याबाबत काही बोलू शकत नाही. देशाचे पंतप्रधान महोदय पत्रकार परिषद घेत नाही. त्यामुळे भारतीय लोकशाहीची प्रतिमा आंतरराष्ट्रीय स्तरावर खालावली आहे. देश मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झाल्यामुळे शेजारील देश श्रीलंका आणि पाकिस्तान मोठ्या प्रमाणात तोंड देत आहेत. तेथील अर्थव्यवस्था खालावली आहे. भाजपच्या चुकीच्या धोरणाला लगाम घातला नाही. भारताची वाटचाल त्या दिशेनं चालू राहील. या सर्व बाबींवरून भाजप नेत्यांच्या ढोंगीपणा दिसून येतोय. महागाई दर वाढणं निश्चितच देशवासियांच्या फायद्याचं नाही. सबब महागाई रोखण्यात भाजपला यश आलेलं नाही. डॉलरच्या तुलनेत रुपयाचे दर घसरल्यानंतर भारताची आंतरराष्ट्रीय बाजारात पत कमी होते असा कांगावा भाजपचे वरिष्ठ नेते करत होते. प्रत्यक्ष सत्ता आल्यावर मागील 10 वर्षात भाजपचं तोंड बंद झालंय. ते या विषयावर काही बोलायला तयार नाहीत. देशातील भ्रष्टाचार मागील 10 वर्षात कमी झाला का? याबाबत मागील 10 वर्षातील भाजपचे धोरण पाहता भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेले सर्वच विरोधी पक्षातील नेते आज भाजपमध्ये असून अनेक जण मंत्री आहेत. अरविंद केजरीवाल सारखे प्रामाणिक नेते जेलमध्ये गेले आहेत. यावरून भाजप भ्रष्टाचाराबाबत गंभीर नाही ही अत्यंत निंदनीय अशी बाब आहे. आजचे भाजपला नीतिमूल्य राहिलेली नाहीत. अटल बिहारी वाजपेयी हयात असले तरी त्यांनी अशा भाजपपासून वेगळी चूल मांडली असती. तसेच इलेक्ट्रॉन बॉन्ड याबाबत मीडियाला जी माहिती येते ती अतिशय गंभीर असून भाजप हा भ्रष्टाचार रोखण्यास समर्थ नाही असं दिसून येत आहे. GST कर प्रणालीमुळे सर्वसामान्य भारतीय नागरिकाला आणि देशाला काही फायदा झाला का? अनेक दैनंदिन वस्तू, सर्वसामान्यांच्या मेडिक्लेम पॉलिसी, हॉटेलमधील अन्नपदार्थ यावर GST कर लावून सरकारनं सर्वसामान्य माणसांचं कंबरडं मोडलंय. तसेच 2014च्या तुलनेत भारत देश मोठ्या प्रमाणात कर्जबाजारी झालाय. निश्चितच केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे हे घडलेलं आहे. तसेच केंद्र सरकारच्या अखत्यारीत ईडी, सीबीआय, निवडणूक आयोग या यंत्रणाचा मोठ्या प्रमाणात दुरुपयोग झाल्याचं दिसून येत आहे. भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप झालेले विरोधी पक्षाचे नेते भाजप मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, तर अरविंद केजरीवाल सारखे प्रामाणिक नेते जेलमध्ये आहेत. भाजपची घसरलेली नीतिमत्ता यामुळे भारताची लोकशाही धोक्यात आली असून भाजपची वाटचाल हुकुमशाहीच्या दिशेने होतीये. देशातील बेकारी कमी झाली का? नाही. आपण सर्व भारतीय नागरिक बेकारीला सामोरे जात असून बेकारीचा आलेख दिवसेंदिवस उग्र रूप धारण करतोय. भाजप नेते मागील 10 वर्षात वेगवेगळी गाजरे देण्यापलीकडे काही ठोस उपाययोजना करू शकले नाहीत. ही वस्तुस्थिती तुम्हाला, आम्हाला, इव्हन भाजपच्या कार्यकर्त्यांना नाकारता येत नाही. शेतकरी वर्ग सुखी झाला का? नाही. मागील 10 वर्षात अनेक वेळा शेतकरी वर्ग आंदोलनाच्या मार्गाने रस्त्यावर उतरलाय. तथापि शेतकरी हिताचे ठोस धोरण अथवा उपाययोजना पाहायला मिळाली नाही. आकडेवारीवरून शेतकरी आत्महत्या प्रमाण नियंत्रणात आलेले नाही. शेतकरी हिताचे धोरण राबवण्यात सरकारला अपयश आलेलं आहे असंच दिसून येत आहे. वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांनी मागणी केलेल्या आरक्षणाबाबत काही ठोस निर्णय सरकारला घेता आले नाहीत. आरक्षण हा विषय प्रामुख्याने केंद्र सरकारच्या अखत्यारीतील आहे. मराठा आरक्षणाचा विषय राज्यामध्ये खूप मोठे आंदोलन करून मांडला जात असताना देशाचे पंतप्रधान महाराष्ट्रात आले होते, त्याबाबत चकार शब्दही बोलले नाहीत. यावरून या विषयाबाबत देखील केंद्र सरकार गंभीर दिसत नाही, हे अत्यंत दुर्दैवी बाब आहे. वास्तविक हे विषय कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी केंद्र सरकारनं ठोस भूमिका घेणं आवश्यक होतं, तथापि असं घडलं नाही. आपण सर्व जर सुज्ञ नागरिक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितल्याप्रमाणे आज रोजी कुठल्याही आमिषाला बळी न पडता लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जाताना संविधान आणि लोकशाही याचा गांभीर्याने विचार करून या निवडणुकीत भाजपाच्या विरोधात मतदान करणं आवश्यक झालं आहे, असं मत लेखक ॲडव्होकेट प्रकाश सोळंकी यांनी व्यक्त केलंय. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल.